सुप्रभात मंडळी, नमस्कार. मंडळी, आपण आहोत कोल्हापुरामध्ये आणि आज आपण निघालेलो आहोत ज्योतिबाच्या दर्शनासाठी. ज्योतिबा दर्शनाचा संपूर्ण प्रवास ह्या व्हिडिओमार्फत आपण आज बघणार आहोत. छत्रपती शाहू टर्मिनस रेल्वे स्टेशनवर काही काळ बस थांबल्यानंतर आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. पंचगंगेचा घाट ओलांडल्यानंतर आपल्याला आजूबाजूला कोल्हापूरच्या कृषी वैभवाचं दर्शन घडतं. सुपीक शेतीचा प्रदेश आता हळूहळू मागं पडत होता आणि आमचा प्रवास सुरू झालेला तो ज्योतिबाच्या डोंगराच्या दिशेनं. कोल्हापूरपासून अगदी जवळच्या अंतरावर वसलेला हा ज्योतिबाचा डोंगर इथे पोचायला जवळपास पंचेचाळीस मिनिटांचा अवधी बससाठी लागतो. आणि अशा प्रकारे आपण ज्योतिबाचा डोंगर चढून ज्योतिबाच्या देवस्थानाजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. काय कशा संदर्भात? बरीचशी मंडळी ज्योतिबाच्या मंदिराच्या बाहेर महाप्रसाद वितरण करताना आपल्याला दिसली. चौथा खेटा असल्यामुळे प्रत्येक खेट्याला या ठिकाणी अशा पद्धतीचा महाप्रसाद आपल्या व्यक्तिगत खर्चातून लोक इथे वितरित करताना बघायला मिळतात. आज पहिल्यांदाच ज्योतिबाचं दर्शन घेण्याचा योग लाभलेला आहे. योगायोग म्हणजे आज नेमका चौथा खेटा आहे आणि त्याच्यामुळे इथे प्रचंड अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते. काय दौन असते. हळूहळू मंदिराच्या दिशेनं आपला प्रवास सुरू झालेला. मंदिराच्या कळसाचं दर्शन झाल्यानंतर एक अभूतपूर्व अशी अनुभूती आपल्याला होते.
मंदिर परिसरामध्ये सर्वत्र गुलालाची उधळण आणि आजूबाजूचं हे जे प्राचीन बांधकाम आहे त्यातून येणारी जी अनुभूती आहे ती अनुभूती खरं तर शब्दात वर्णन करता येण्यासारखी नाही आहे. मंदिराच्या भिंतींवरती केलेलं नक्षीकाम, इथल्या दगडांची वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना आणि मंदिराच्या भिंतींवर कोरलेल्या देवळ्या असू द्यात, वेगवेगळ्या देवांच्या, वेगवेगळ्या पशूंच्या, प्राण्यांच्या ज्या काही प्रतिकृती आहेत, आकृती आहेत, हे सगळं आपल्याला भारताच्या प्राचीन शिल्पकलेच्या वैभवाचं प्रतीक असल्याचा आपल्याला इथं अनुभव होतो. आज चौथा खेटा असल्यामुळे इथे प्रचंड अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते. बरेचसे भाविक बाहेरूनच ज्योतिबाचं दर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घालताना आपल्याला इथं बघायला मिळतात. ज्योतिबाच्या नावानं भाविकांची प्रचंड गर्दी, आतमध्ये सुरू असलेला ज्योतिबा नावाचा जयघोष आणि दर्शन रांगेतून भाविकांनी सुरू केलेली दर्शनाची लगबग, हे सगळं असं वातावरण भारावून टाकणारं आणि मंत्रमुग्ध करणारं. काळ्या पाषाणाच्या दगडांपासून निर्माण केलेला ह्या ज्योतिबा मंदिराचा गाभारा आणि आतमधला मंदिराचा मंडप परिसर. थांबा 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 थांबा.
रांगेमध्ये उभा असलेला प्रत्येक भाविक ज्या क्षणाची आतुरतेनं वाट बघत होता तो क्षण आता जवळ येताना आपल्याला दिसत होता. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला लांबूनच ज्योतिबांच्या मूर्तीचं दर्शन घडतं आणि इथूनच आपण मंदिराच्या बाहेर येतो. ज्योतिबा मंदिराचे पुजारी आणि इथले मंदिर अभ्यासक यांनी आपल्याला ज्योतिबा मंदिराची संपूर्ण माहिती दिली.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी असणारा हा जो देव आहे, दख्खनचा राजा ज्याला म्हणतात तो केदारनाथ, या ठिकाणी कसे आले त्याला पण एक आख्यायिका आहे, पौराणिक आधार आहे. तो म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी ज्यावेळी या करवीरामध्ये राहत होती त्यावेळी राक्षसांचे गुरु शुक्राचार्य समाधी अवस्थेमध्ये गेल्यानंतर त्या करवीर कोल्हासूर असुराने ज्या वेळेला महालक्ष्मीला त्रास दिला त्यावेळी तो त्रास सहन न होऊन आणि एकूणच या पृथ्वीतलावर प्राणीमात्र होणारा अत्याचार तिला सहन न झाल्यामुळे ही करवीर निवासिनी हिमालयामध्ये गेली. हिमालयामध्ये गेल्यानंतर पूर्ण ब्रह्म सनातन अशा ज्योती स्वरूपात तिने साकडे घातले आणि तिने सांगितलं की हे देवा, तुम्ही एक असा पूर्ण अवतार धारण करा आणि या असुरांचा निपात करा. त्यावेळी ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवात्मक असा अवतार चैत्र शुद्ध षष्टीयुक्त सप्तमीला प्रकट झाला आणि त्या अवताराचं नामकरण गर्गमुनींनी केदार असं केलं. आता ही गर्गमुनी कोण? देवाचे जे अवतार झाले त्या सगळ्या अवताराचं ज्यांनी जातक लिहिलं आणि तो जातक त्यांनी घेऊन त्याचे अवतार कथा त्यांनी सांगितले ते गर्गमुनी. त्या गर्गमुनींनी या देवाचं नामकरण केलं केदार. आता केदार या शब्दाला पण एक अर्थ आहे. केदार म्हणजे कैवल्याचं द्वार, म्हणजे मुक्ती देणारा. आता मुक्ती देणारा एवढ्यासाठी तुम्ही जर बघितलं तर जेवढे देव आहेत त्यापैकी एकाही देवाचं तोंड दक्षिणेला नाही आणि दक्षिणेकडे येऊन सर्व राक्षसांना त्यांनी निपात केला आणि महालक्ष्मी त्यांनी गादीवर बसवलं आणि तिला सांगितलं की हे करू निवासिनी, तू तुझं राज्य सांभाळ, मी आता परत हिमालय चाललो. हे सांगितल्यानंतर महालक्ष्मी ते पटलं नाही. ती म्हणले मी एवढं साया सहन करून मी देवाला इथं आणलं आणि देव मला सोडून जातीलच कसे? त्यावेळी त्या महालक्ष्मीनं अक्षरशः अनवाणी करवीरात म्हणजे कोल्हापुरातून या मैनागिरी पर्वतावर येऊन त्यांना साकडं घातलं, हे देवा, जर का तुम्ही इथं थांबत असाल तरच मी करवीरी परत जाते, अन्यथा मी तुमच्या पाठोपाठ येते.
आणि ह्या घटनेचा संदर्भ म्हणजे आजचा हा चौथा खेटा. हा चौथा खेटा आहे. आता खेटा याचा अर्थ काय? अनवाणी चालणं. तर हे पहिला खेटा महालक्ष्मी घातला तो एवढ्यासाठी, जर का देव गेले तर परत मला ते त्रास, हे असुर उत्पन्न होऊन जर मला त्रास दिला तर मी काय करायचं, मी मला आधार कोणाचा आहे? मग त्यासाठी तिने सांगितलं की देवाला इथे येऊन विनंती घातली, विनंती केली आणि सांगितलं तुम्ही या डोंगरावर तुम्ही राज्य करा. आणि त्यावेळी देवाने मान्य केलं. आणि त्यावेळी ह्या मैनागिरीवर दख्खनचा राजा केदारनाथाचा गौरव केला आणि त्यांना राजाभिषेक करून दख्खनचा राजा ही त्यांना पदवी दिलेली आहे. दख्खनचा राजा एवढ्यासाठी दक्षिण दिशा कुठल्याही देवानं अंकित केली नाही, त्या दिशेवर विजय मिळवता आला नाही, म्हणून या देवाला दख्खनचा राजा म्हटलं. म्हणून यांचं तोंड दक्षिणेला आहे. या मंदिर, आता हे जे मंदिर तुम्ही बघताय हे मंदिर अतिप्राचीन आहे. अगदी चौल चालुक्य अगदी इसवी सन पूर्व अगदी दोन तीन हजार वर्षाच्या पूर्वीचं हे मंदिर आहे. आता तुम्ही जर बघितलं तर जुन्या कागदपत्रामध्ये दस्तऐवजामध्ये अं, एक पुरावा आढळतो, तो म्हणजे पूर्वी इसवी इसवी सन पूर्व एकशे पन्नास साली कोल्हापुरामध्ये एक बौद्ध राजा राज्य करतो. त्याचं त्यावेळी कोल्हापूरचं नाव हिप्पोकोरा होतं. त्या हिप्पोकोरा राजानं या डोंगराच्या पायथ्याला बौद्ध भिक्षूंना जागा दिलेली आहे. त्या शिलालेखामध्ये इसवी सन पूर्व एकशे पन्नास सालचा उल्लेख आहे. इतकं हे अतिप्राचीन आहे. चौल चालुक्य राजवटी ह्या मंदिराला बघितलेलं आहे. हे मूळ जे मंदिर आहे हे अतिप्राचीन आहे. आणि हे मंदिराचं प्राचीन बघण्यासाठी कार्बन डेटिंग मध्ये सुद्धा हे उघड झालेलं आहे. हे अतिप्राचीन मंदिर आहे. तर आता तुम्ही बघता या मंदिरामध्ये जवळ तीन चार मंदिराचा समूह दिसतोय. तर आता मुख्य मंदिराशिवाय या ठिकाणी चोपड्याचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर यापैकी नंदीचं आणि महादेवाचं मंदिर हे ग्वाल्हेरच्या शिंद्याने बांधलेलं आहे सतराशे तीस साली. आणि आता तुम्ही काळभैरव मंदिर समोर जे दत्त मंदिर आहे ते सुद्धा ग्वाल्हेरच्या शिंदेने बांधलेलं आहे सतरा तीस साली. आणि हे चोपडाचं मंदिर जे आहे ते कसबे डिग्रजचे हिम्मत बहादर, त्या हिम्मत बहादरच्या पूर्वजांनी आणि हे पृथ्वीराव हिम्मत बहादर यांनी ते मंदिर बांधलं ते सतराशे ऐंशी साली. आणि यमाईचं मंदिर सुद्धा ग्वाल्हेरच्या शिंदेने बांधलेलं आहे सतरा तीस साली. असा एकंदर हा प्राचीन इतिहास या तीर्थक्षेत्राचा, हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र आहे. आणि हा मोठा देव असल्यामुळं या देवाला बाप देव असं म्हणतात.
अच्छा.
कारण नवरात्रामध्ये सगळ्या शक्तीच्याही शक्तिपीठाच्या अगोदर जर कुठं आद्य घटस्थापना होत असेल तर ती या ठिकाणी.
हम्म. अच्छा, ऊन नाही लागत नाही इथे या सावलीत आहे थोडस.
हा हा नाही, या अर्थाने ह्या देवाला बाप देव असं म्हणतात.
हम्म हम्म.
आणि या ठिकाणची मुख्य यात्रा ही एप्रिल महिन्यामध्ये चैत्र पौर्णिमेला भरते.
असं कारण असं की त्या चैत्र पौर्णिमेला तुम्ही महाभारताचं उदाहरण असेल, रामाचं उदाहरण असेल, अशा अनेक मोठमोठ्या लढाई झालेल्या आहेत. पण ते लढाई झाल्यानंतर कामी येणाऱ्या सैनिकांच्या विधवा पत्नींचं जर खऱ्या अर्थानं जर कोणी उद्धार केला असेल तर केदारनाथाने. आणि म्हणून आणि हा खऱ्या अर्थानं स्त्रियांचा उद्धार करणारा हा एकमेव अवतार आहे. कारण जे राक्षस युद्धामध्ये कामी आले त्यांच्या बायकांना ह्या देवानं वाऱ्यावर सोडलं नाही, तर त्यांचा उद्धार केला आणि तो उद्धार केला म्हणून त्या राक्षस पत्न्या आनंदाने बेभान होऊन नाचू लागल्या. आणि ऋषीमुनी हजारो वर्षे तपश्चर्या करतात, ती तपश्चर्या केल्यानंतर सुद्धा जे कुणाला मिळत नाही ते आम्हाला या ठिकाणी मिळालं. त्या बेहोशी नाचायला त्या मुक्तीचं प्रतीक म्हणजे या सासनकाठ्या. असं एकंदरीत यात्रेचं महत्व आहे.
सासन काठी जीवावर.
हा सासनकाठी हा ठीक.
ओके, राईट. आपला परिचय सर?
मी <clears throat> मी हक्कतर वतनदार पुजारी पण आहे, अभ्यासक पण आहे या मंदिराचा.
आपलं नाव?
माझं नाव सुनील जनार्दन आमाने. मला आमाने सर म्हणतात.
अमाने सर. धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
करण दहा रुपये दे.
मला नाही लावलं तू ते, हे नाही लावलं.
ए करण, ए करण, ए हिचा व्हिडिओ कर, हिचा व्हिडिओ कर, लावतेला असा, याला लावत्याला व्हिडिओ कर.
नाव काय तुझं?
बाय नुसता हात कर असा.
हा,
एक मिनिट.
आम्ही भुदरगड किल्ल्यावरची गुरव भैरीनाथ हा आपला ज्योतिबा देवाला भावाला भेटण्यासाठी आलेलो आहोत. रांगणा किल्ल्यावरच्या डोंगरावरती तिथं जे बसलेला आहे तो भैरवनाथ आमचा भैरी म्हणतात, आणि या डोंगरावरती बसलेला आहे तो आपला म्हणजे भै ज्योतिबा. अशा दोघांचे भावाभावांचे जे अं, जे नयन किंवा स- दोघं अमोरासमोर जे बसलेले आहेत.
हां. आणि आता ही सगळी पूजेची व्यवस्था गुरव समाजाकडे.
हो, आमच्या गुरव समाजाकडे आहे.
हम्म, हम्म. हो.
आणि आमचं मंदिर भैरवनाथाचं आहे ते इसवी सन बाराशे काळचं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
खूप खूप जुनं, म्हणजे जुन्या पद्धतीचं काय ते असं हे आहे. आता ते पुरातन खात्याला पण आम्ही मागवलं, पण तिथं पण आम्हाला माहिती मिळाली नाही की हे मंदिर किती सालचं आहे.
हम्म.
कारण एवढं सुंदर आहे की मंदिर जर आता उन्हाळ्यामध्ये आपण गेलं की आतमध्ये एसी सारखं वाटतंय भुदरगड किल्ल्यावरती आतमध्ये गेल्यानंतर.
हम्म. भुदरगडचा. हम्म, हम्म.
आणि ज्यावेळी बाहेर पाऊस असेल त्यावेळी आतमध्ये ते गरमी होते.
हम्म, हम्म. अरे वा.
एवढंच तिथं अं, वातावरण वगैरे व्यवस्थित आहे सगळं तिथं.
मग आता तिकडे कशी असते गर्दी?
तिकडे अशीच गर्दी असते आज रविवारचीच.
हो ना.
हो, अशी गर्दी असते.
हम्म, हम्म. ओके, चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
काय
भाविका जे आलेल्या असतात त्यांना ते जेवण दिलं जातं.
हां, हे तुम्ही स्वतः स्पॉन्सर करता? दरवर्षी करता? अच्छा अच्छा, बर बर बर. कुठून आलात तुम्ही?
कोल्हापूर.
अच्छा. आणि अ, इ- इथं बरेचसे ठिकाणी असं देताना दिसतात, तर ही काय?
दर खेटाला प्रत्येक वेळी सगळेजण प्रसाद तयार करतात भाविकांसाठी.
हां हां.
त्याचे साहित्य आमचं आम्ही आणून ते घरी तयार करून इथं आणून वाटतो किंवा इथं एखाद्या वेळेस घरात जमला नाही तर इथं आणून तयार करून गरम.
इथं गरम करून देता.
हा.
बरं बरं. वर्षातून ए- एकदा यात्रा आणि खेटे किती? पाच. मग आता
पाचवा पौर्णिमेचा असते, चार महत्वाचे.
अच्छा.
आई लोणचं घाल.
बरं बरं बरं.